मकर संक्रांतीच्या दिवशी कोयता घेऊन फिरणाऱ्या इसमांना अहमदनगरमधील तोफखाना पोलिसांनी जेरबंद केलंय. अहमदनगर शहरात तोफखाना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील अधिकारी आणि अंमलदार हे मकर संक्रांत सणाच्या दिवशी गस्त घालत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सपकाळ चौकात अमोल गायकवाड आणि रोहित आवटे तसेच विकास दिवटे या दारूच्या नशेत असलेल्या तिघांकडून पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात दोन कोयते, एक मोपेड वाहन जप्त केलं असून तोफखाना पोलीस स्टेशन येथे या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.